Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
मुख्यमंत्री येती घरा, तोची दिवाळी दसरा, सोलापूरकरांचे नव्या घोषणांकडे लक्ष.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
प्रदीर्घ कालावधीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे Solapur शहरातील कार्यक्रमासाठी येत आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये आज दुपारी 12 वाजता दहिटणे आणि शेळगी येथील राष्ट्रतेज अटलगृह प्रकल्पातील 1348 सदनिकांचे लाभार्थ्यांना वितरण करण्यात येणार आहे. या निमित्ताने विविध मंत्री तसेच राज्यातील सर्व वरिष्ठ अधिकारी सोलापुरात दाखल झाले आहेत. महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा दौरा होत असल्यामुळे या दौऱ्याला मोठे महत्त्व प्राप्त झाले आहे. भाजपमध्ये असलेली गटबाजी, सोलापुरातील IT park, Ujani जल पर्यटन आराखडा, कुंभारी MIDC या प्रश्नाबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज काय बोलतात या बाबींकडे Solapur शहर आणि जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. मुख्यमंत्री येती घरा, तोची दिवाळी दसरा असे समजून भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या दौऱ्याची जय्यत तयारी केली आहे. Solapur शहर 365 दिवस स्वच्छ आणि सुंदर दिसण्यासंदर्भात महापालिका प्रशासनाने आराखडा तयार करावा, पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या सूचना. 28 ऑगस्टपर्यंत पावसाचा इशारा हवामान खात्याने दिल्यामुळे Solapur जिल्ह्यातील अनेक गावांचे पुराचे टेन्शन कायम. भारतापुढे ट्रम्प यांना झुकावे लागणार, 27 ऑगस्टपासून 50% टॅरिफ देण्याचा निर्णय पुढे ढकलला जाणार. देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई कोल्हापुरात दाखल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते कोल्हापुरात सर्किट बेंचचा दुपारी होणार उद्घाटन सोहळा. कोल्हापूरकरांनी यायलाच लागतंय अशा स्टाईलने सोशल मीडियातून दिला संदेश. शेतजमिनीचे पैसे देऊन देखील खरेदी खत न करून दिल्याप्रकरणी सोलापुरातील शुक्रवार पेठेतील शिवाजी मंठाळकर आणि सुरेश मंठाळकर या बापलेकाविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या सोलापुरात. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i10 Nios गाड्या CNG मध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता: सोमाणी ह्युंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क 9225179300.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur. जीर्ण झालेला राष्ट्रध्वज फडकवल्याप्रकरणी Solapur सोशल नागरी बँकेचे चेअरमन UN Beria यांच्या विरोधात फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. ऐतिहासिक आंतरराष्ट्रीय अवकाश मोहिमेनंतर भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला आज भारतात परतणार. दिल्लीत घेणार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट. बिहारच्या 24 जिल्ह्यांमधून भाजप आणि निवडणूक आयोगाच्या विरोधात रान पेटवण्यासाठी राहुल गांधी आजपासून काढणार वोटर अधिकार यात्रा. महापालिका आणि नगरपालिकांच्या प्रारूप प्रभाग रचनेवरील हरकतीबाबत आता 31 ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आली मुदत. Solapur झेडपी विजापूर रोडवरील 2 एकर जागेची फाईल सापडत नसल्यामुळे 20 कोटीचा उमेद मॉल उभारण्याचा प्रकल्प रखडणार. सोलापूरची डायव्हिंग जलतरणपटू श्रावणी सूर्यवंशीने अहमदाबादमध्ये देखील केली विक्रमी कामगिरी. सीनियर नॅशनल ॲक्वाटिक चॅम्पियनशिप स्पर्धेत मिळवली 2 सुवर्णपदके. Solapur शहरात राहणाऱ्या डॉक्टर ज्ञानेश्वर लांडगे आणि डॉक्टर चंद्रकांत येवले या बोगस डॉक्टरांविरोधात Solapur तालुका पोलीस ठाण्यात झेडपी तालुका आरोग्य अधिकाऱ्यांनी दाखल केले गुन्हे. मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यामुळे राज्याचे मुख्य सचिव राजेश कुमार मीना यांच्यासह म्हाडाचे अधिकारी सोलापुरात दाखल. केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन यांचा Solapur दौरा जाहीर झाला आणि लगेच रद्दही झाला.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, सोलापुरात प्रथमच ॲक्वांट या कंपनीचे डिझायनर सॅनिटरी वेअर. तुमच्या बाथरूमच्या कलरला मॅच होणारे विविध प्रकारचे commode, wash basin, sanitary ware, सर्व प्रकारचे wash basin, stone wash basin, artistic wash basin, pedestal wash basin, intelligent smart toilet तसेच डिझायनर कमोडची भरपूर व्हरायटीज आणि बाथरूम मधील एक्सेसरीज व फिटिंग्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. मोबाईल 9511879967. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची silk, bridal ghagra, dress material, suiting व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
2.75 कोटी रुपयांचा ऑनलाईन गंडा घालणाऱ्या सोलापुरातील उत्तर कसब्यामधील दीपाली चाबुकस्वार, सुहास चाबुकस्वार, जुना पुणे नाका येथील अभिषेक निराळे यांच्यावर गुन्हे दाखल करून फौजदार चौडी पोलिसांनी केली अटक. राज्यात अतिवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत, विदर्भात 12 जण दगावले. 23 ऑगस्टपर्यंत विविध ठिकाणी देण्यात आला पावसाचा अलर्ट. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने सुरू केलेल्या नवीन फास्टॅग योजनेच्या पहिल्याच दिवशी 1,40,000 लोकांनी घेतला 3,000 रुपयांमध्ये वार्षिक पास. भारत आणि चीन यांच्यातील सीमावाद सोडवण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या विशेष प्रतिनिधी संवाद यंत्रणेचे प्रमुख चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यी नमस्कार यी आणि अजित डोभाल यांच्यात होणार चर्चा. सीना नदीला पूर आल्यामुळे दक्षिण सोलापुरात अनेक पिके गेली पाण्याखाली. औराद संजवाड पूल वाहतुकीसाठी झाला बंद.
Kia, movement that inspires.
फक्त पंचनामे नको, ठोस मतदान करा. कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या पाहणी दौऱ्यानंतर धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांची मागणी. निवडणूक आयोग पत्रकार परिषद घेत आज राहुल गांधींच्या आरोपांना देणार उत्तर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत युतीचा विचार डोक्यातून काढून टाका, प्रफुल्ल पटेल यांचे वक्तव्य. नदीपात्रात पोहायला गेलेल्या 2 मुलांचा नदीत बुडून मृत्यू, चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यातील घटना. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आजच्या Solapur दौऱ्यात रंगली माजी आमदार दिलीप माने तसेच प्राध्यापक शिवाजी सावंत यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.